नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल तर तुमच्या ध्यानात येईल. काल मी इळं विळं पाजून आणला. एपा पांचळा कोण लोअर राखून काही घिसाडी सांगता. एपा कापाय सुरुवात केली सकाळी. काय एवढे व्हिडिओ सुरुवातीपासून काढायला जमला नाही गाय गडबडीत. इकडे घरवाले, इकडे पोरगे, पोरगे तर काय गेलाय पोरांबरोबर खेळायला. आणि तुम्हाला सांगला तर मेवण्याचा मेवणा येणार आहे म्हणजे पाहुणा, ते काय अजून आले नाही. रस्त्यानं जा फोन केलता, आता आल्या इकडे कुठं म्हैस वळणाच्या घाटात. तर चला तर वर कापून घेतो. आता सुरुवात केली आम्ही. तर चला या मित्रांनो, सोंगणीला सोंगणीचा जोर. आता वाचा काय आडवा पडून.
मग मम्मी एकटीच दिसत आहे ना.
हा वर काय माग फोन फिरत नाही का?
फोन आलाय मामाचा. बस का?
मग योग्य फिरून जाणार आहे का राहणार आहे? योग्य फिरून जाणार आहे का?
जाणार आहे वाटत.
हा? बाकी जाणार आहे का? एवढ्यातच तुम्ही आता झाल्या का?
आम्ही लवकर आलो असतो पण.
आली बोय एकदाच पाहुण्या बायता कापायला.
धर.
ते सागा झाड लपता बाय.
करू बंद.
तर मित्र पाहुणे आले आता जे आता त्यांना चिया बिया जेवण खावण करायला जातो घरी आणि मग तिकडून सुरुवात करतो. पाहू आजच्या आज किती कापून होतं. मग आता दुपार तर झाले, जेवता जेवता ती परवाना रे. इकडे शेजारी पा बाहेरून लोक यायला इसुळीला, त्याने ब- कापून बांधून आज का जोडाजोडी काय आज संध्याकाळी नक्की जोडाजोडी भाताची. तर मित्रांनो जेवून खाऊन पाहुण्या रावळ्यांना आलो मी शेळ्यांका आणि त्यांना लावलं भात कापायला. पा एक पात पाडून टाकले त्याने आणि दुसरे पातील सुरुवात केली. तर शेळ्या पाळायला म्हणजे ते सोडायलाच लागतील जाग्यावर. काय त्या भाकरी नाही खाऊ शकत चारून, ते काय बनवून भाकरी खातील पण अशा फुगतील मग ते कायमच्या फेकून द्यायला लागतील मग शेळ्या. आता त्यांना नाही इकडे बारीक बोरीचा कुरपुडा त्या तोडून घाली. तू जर ना दावलं तर मी जातो जरा हातभार लावायला लागाय त्यांना कापू लागायला. आण ग कोयता आण ग, त्याला बोर तोडी तो त्यांना पाला खायला. दमलू बडा रट्यात घाम निघला एवढे हात म्हणजे पुरा वावर पाडला. मी निम्या तिला चालतो मेव ना पागाचा बारीक पोरवानी लपत इकडे शूटिंग मध्ये नको यायला म्हणून. थोडा राहिला आता होईल, आता पुढच्या वावरात जाऊ आता. मग आवडायला शेळांका ठेवलं त्या पण तिकडे काठी लोंब कळत त्या.
पडला म्हातारा.
चला आता वरच्या वावरात जाऊ, पाणी बिणी खाऊ एकदा. पाणी खाला का मग मस्त दुसरी हात पाडू वर वावरात. चला पहिलेच आतील आमच्या नारदाजीचा येळा पडून गेला. चला पाणी खाऊन घ्या. पाणी बिणी खातून डायरेक्ट दुसऱ्या वावरात बी लागतो. डायरेक्ट एकच आतीत त्या वावर वावर आउट करून टाकतो, कारण आमचा त्या वावराला रागाट आहे.
पियाचा इकडे उठून या.
होत्यात बशीत तांबे नाही आणला का अक्का?
तांबे इथं काय नाही.
आण ग बशी इकडे.
पापडे.
नारदाजी पक्का नको घसू, तो इळाच आपाक चालेल मग फटाफट फटाफट. तर मित्रांनो, शेतकऱ्याला अशी मेहनत घ्या लागते पहा. असा दिवस रात घाम गळायला लागत, चिखलात भात लावायचा आणि उन्हात तानात असा रपा रप रपा रप कापायला लागत, असं झटून पडायला लागत शेतकऱ्याला, तवा दाणं धुणं हे पिकता. अशी रात्रंदिवस मेहनत घ्या लागते. तर मित्रांनो, आपण जे कॉमेंट्री करता, रिकामी राहण्याचा डान्स करता, असलेले व्हिडिओ दाखवता, त्यांना लगेच सबस्क्राईब करता, कमेंट करता, पण गरीब शेतकऱ्याला ना कोणी लगेच कमेंट करीत नाही. आणि सांगू नये की बाबा कमेंट करा, सबस्क्राईब करा, असं कोणीच सबस्क्राईब करीत नाही, कारण शेतकरी आहे ना, शेतकऱ्याला कोण कमेंट सबस्क्राईब करणार आहे. तर मित्रांनो, तर माझ्या सांगण्यावरून नका सबस्क्राईब करू, पण मग जर व्हिडिओ आवडल्यास ना नक्की सबस्क्राईब करा. आपण शेतकरी ना, शेतकरी हा देश हा पुरे देशाचा पोशिंदा राहतो असं सांगेल आणि आपला भारत देश हा हरित क्रांती म्हणून सांगेल आहे. तर पहा मित्रांनो, असं झटून पडायला लागत तवा कसं आहे, दोन रुपये शेतकऱ्याला येता खिशात, ते दोन रुपये घरात राशन पाणी भरायला याला त्याला खर्चालाच निघून जाता. सांगा शेतकऱ्याला काय परवडत आता. हे इसुळं दिलं तर निम्मा भात इसुळीवाल्यालाच जातं, आवणीला तर चारशे रुपये रोज चालू आहे. सांगा काय शेतकऱ्याक काय राहतं शेवटला खिशात. तर मित्रांनो, हे अशी सोंगणी राहते भाताची पहा, रपके भात घाम निघते. टकलील घाम आलं जाम.
पाडली पायी पट्टी मोठी रागाट आणि ती अंगची. आता तर ही रागाट पट्टी पाडायची एक दबागे बास आणि याची वरची अजून एक मोठी. तर चला टकलील का म्हणा आज आला जाम सुरू. आवरा रे जास्त जातील रा. तुम्ही पाणी खाला नाही आता एवढे हात पाडून मगच पाणी खाऊ. पराव शेळ्यानो दंटीवर रे. ए भाताना शिळी खाली, भाताना शिळी खाली, भाताना शिळी खाली. हा चालेल घ्या कापून मग आता. आहे ना टकलील का म्हणा आला जाम झाली तिन्ही पाडून. आता या पाडा आलो बाई अंगचा. अरे मी पडलो तू ते तिकडे घरात पा पाठीमाग भात कुठता पा थांब उलटे जाईन ना. पाय वरच्या वावरात आलो आणि तिकडे पा भात वाढवता धपाक धप धपाक धप. आम्ही तर दिवसा नाही कुटणार भात, रात्रीची रात्री करणार नाईट आणि मग आहे रातभर भुंगा पाईट. चला ती अंगून पात घ्यायचे, ती अंगून कापाय सुरुवात करायची.
तर पा शेतकरी मित्रांनो, आता संध्याकाळचा होत चाललेस. तर आज बऱ्यापैकी कापलं आहे आणि दुपारूनच सुरुवात केली. तर सकाळपासून सुरुवात करायला असते तर बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण झाला असता. तर आता आहे ना याच्यातली पण एक हात पडले ना, आता ही दुसरी हातील सुरुवात केली. तर पाहुणे डायरेक्ट दुपारी आले ते ना, आम्ही दुपारूनच सुरुवात केली. तर आता जोडीदार आलाय पा हिरवे शर्टवाला, तोही मदत आलाय. तर आज म्हणजे ना बऱ्यापैकी म्हणजे आज प सकाळपासून सुरुवात असते तर पुराच कापेला असता. तर आता संध्याकाळ होत आली, आता बायांना स्वयंपाकाला पाठवायला लागत. आणि आम्ही काय कापून घेतो काय होईल त्या. आता डायरेक्ट जावळा पडत चाललं आहे. हे पा तिकडं पा दिवस बुडत आलाय. तो त्या अंगा डायरेक्ट दिवस बुडलाय पुढं समोर पा डायरेक्ट लाल झालाय. हे फोनमध्ये जरा उजेड दिसत नाही, डायरेक्ट जावळा पडलाय.
तर आज झाला एवढा कापून, फक्त एक पाथीचा राहिलाय, बराच जावळा पडलाय. दोन माणसं गेली लवकर स्वयंपाकाला, ना तर ती पडली असती. तर मग मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कमेंट कळवा आणि इतरांना व्हिडिओ जरूर शेअर करा आणि शेतकऱ्याला सबस्क्राईब करीत जा.